आमदार कडूंचे ऑनलाईन जुगारच्या विरोधात आंदोलन. एकीकडे ग्रामीण भागात ऑफलाईन जुगार खेळणाऱ्या नागरिकांवर गुन्हे दाखल केले जाते, तर दुसरीकडे ऑनलाईन जुगार खेळणाऱ्यावर व हा जुगार चालविणाऱ्यावर कोणतीच कारवाई होत नाही, कारण हे ऑनलाईन जुगार चालविणारे उद्योगपती आहे. अशा फसव्यागिरी ऑनलाईन गेमचा आमदार कडू यांनी मुंबई येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ बसून आंदोलन केले व या आंदोलन पश्चातही हा ऑनलाईन जुगार बंद नाही झाला तर प्रत्येक पोलीस स्टेशनसमोर ऑफलाईन जुगार खेळण्याचे आंदोलन केले जाईल असं प्रसिद्धी माध्यमांना माहिती देत ते म्हणाले. तर दुसरीकडे अमरावती जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी बबलू देशमुख यांनी मात्र आमदार कडू यांच्यावर खळबळजनक आरोप करीत टीकास्त्र करीत ते म्हणाले की पूर्वी अचलपूर, परतवाडा, चांदूर बाजार या परिसरातील जुगार बंद करावे, नंतर मुंबई येथे आंदोलन करावे. यावेळी देशमुख यांनी परतवाडा येथील प्रहारचा पदाधिकारीच वरली मटक्याचा व्यवसाय करतो, त्यावर परतवाडा ठाण्यात गुन्हेही दाखल आहे असे ते म्हणाले. एकीकडे आमदार कडूचे ऑनलाईन गेम विरोधात आंदोलन, तर दुसरीकडे कडूंवर लावलेल्या आरोपावरून आता समोर आमदार कडू हे बबलू देशमुख यांनी लावलेल्या आरोपाला काय उत्तर प्रसारमाध्यमांसमोर देतात तो येणारी वेळ सांगेल. पण येणाऱ्या काळात आरोप प्रत्यारोपाचे राजकारण पुन्हा सुरू होणार काय अशी चर्चा मात्र नागरिक करीत आहे.